अन्न व औषध प्रशासन नाशिक कार्यालयातर्फे धार्मिक स्थळांच्या यात्रेच्या ठिकाणी व येणाऱ्या उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर होणारी गर्दी लक्षात घेऊन भेसळयुक्त अन्नपदार्थांवर कारवाई करण्याबाबत मोहीम हाती घेत असून जनतेस दर्जेदार व भेसळरहित अन्न व पदार्थ मिळावेत याकरिता अन्न व औषध प्रशासनाने त्र्यंबकेश्वर या ठिकाणी अन्न सुरक्षा अधिकारी गोपाल कासार, योगेश देशमुख, प्रमोद पाटील तसेच अश्विनी पाटील यांनी अचानक छापे टाकून तपासणी केली असता त्र्यंबकेश्वर येथील मंदिराच्या आसपासच्या ठिकाणी भेसळयुक्त मावा सदृश्य स्पेशल बर्फीपासून पेढा व कलाकंद बर्फी तयार करून विक्री होत असल्याचे आढळले. सदर ठिकाणी भोलानाथ स्वीट्स, नित्यानंद पेढा सेंटर, भोलेहर प्रसाद पेढा प्रसाद भंडार सदर ठिकाणाहून 54,440 रुपये किमतीचा कुंदा व हलवा या नावाने भेसळयुक्त पेढा व गुलकंद बर्फी तयार करण्यासाठी वापरण्यात येणारा मावा सदृश्य अन्नपदार्थांचा साठा जप्त करून तो नाशवंत असल्याने त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या घंटागाडीमध्ये टाकून कचरा डेपोमध्ये नष्ट करण्यात आला. सदरची कारवाई नारागुडे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच सहाय्यक आयुक्त अन्न व औषध प्रशासन लोहकरे व सानप यांच्या उपस्थितीत अन्न सुरक्षा अधिकारी कासार, देशमुख, पाटील, रासकर, श्रीमती पाटील, सूर्यवंशी, पटवर्धन तसेच अन्न सुरक्षा अधिकारी धुळे बाविस्कर व अन्न सुरक्षा अधिकारी नंदुरबार पवार यांनी केली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.